वाटा दिला पाहिजे आणि म्हणून बालासाहेब महाराजांनी सदोदित ती सेवा करतात, गावामध्ये करतात, ग्रुपवर करतात, अनेकांना संपर्क साधून ती सेवा करून घेतात. यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी सानप महाराज, हबोपत संभाजी महाराज सानप.
जय श्रीराम. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्त्रम एकेकम अक्षरम पुंसा महात पातकनाशनम. भगवान प्रभू रामचंद्राची कथा महाराष्ट्रभर संपूर्ण नवे नवे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा सर्वांच्या कानापर्यंत पोहोचली पाहिजे यासाठी सदोदित कार्य करणारे हे सर्व असणारे भक्त मंडळ आहे रामभक्ती मंडळ. या रामभक्तांच्या चरणी साष्टांग प्रणिपात दंडवत. कारण भगवंताची जी कथा आहे, कथा सुखकरी कथा दुःखहरी कथा याची बरी विठोबाची. भगवान परमात्म्याची कथा सुखाचा अनुभव देणारी कथा आहे आणि जगाचा उद्धार करणारी ही कथा आहे. ती कथा जनमानसामध्ये पोहोचवली पाहिजे. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान आलंय, इथंच का मागं पडावं आपण, हे का नाही? या तंत्रज्ञानाचा वापर करून ज्यांना शक्य नाही त्यांना कथा प्रत्येकाच्या कानापर्यंत पोहोचवण्याचं काम ही मंडळी करतात. कारण आपण जेवणं म्हणजे आपण पोटेपणा आहे, पण आपणासह इतरांना जेवू घालणं हे संस्कृतीचं लक्षण आहे. आपण जेवून जेवविलो का संतर्पण करी तू का. आपण जे जेवतोय रामनामाचा गोड घास आहे तो इतरांच्या मुखामध्ये पोहोचावा यासाठी आदरणीय हरिभक्तीपरायण सद्गुरू व्या वेदव्यास प्रतिष्ठानचे बालासाहेबजी खरमाळे महाराज यांच्या माध्यमामधून चार महिन्यामध्ये संपूर्ण सार रूपामध्ये ही कथा सर्वापर्यंत पोहोचवली. कारण बाकी सारालाच महत्त्व आहे, है का नाही? आपण किती पसाराही करतो याच्यापेक्षा मंथुनी नवनीता तैसे घे अनंता अशा प्रकारचं काम केलं आणि म्हणून बाबांना धन्यवाद. भक्त भावार्थ रामायण या ग्रुपच्या माध्यमामधून कार्य करणारे आमचे आदरणीय ज्येष्ठ कथाकार हरिभक्तीपरायण परमेश्वरजी महाराज शिंदे महाराजांचं खूप मोठं कार्य आहे. कोरोनाच्या काळामध्ये भगवान परमात्म्याची जगाचा उद्धार करणारी कथा, जी कथा भगवान शिवाला सुद्धा आवडते, राम कथेची नव्हाणी शेषवंदी पाताळी शिवबंदी भक्त समेळी, कथा भूतळी जगत वंद्य. जगाला वंदनीय असणारी कथा प्रत्येकाच्या कानापर्यंत जावी आणि आडरानानं धावणारे हे जे जग आहेत, ही लोक आहेत, त्यांनी सन्मार्गावर यावं यासाठी कोरोनाच्या काळात चालू केलेला हा उपक्रम, मग तो फेसबुकच्या माध्यमातून असेल, नंतर गुगल मीट, वेगवेगळ्या साधनांच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्याही कार्याला मनापासून धन्यवाद. आपल्या गावचं भूमिपुत्र आदरणीय आमचे परमस्नेही वैजनाथ महाराज गुट्टे, काय भूमीचं वर्णन करावं, का भूमीचे मार्दब सांगे कोंभाची लावलावा, नाना चार गौरव सुकुलिनांचे. या भूमीमध्ये एक एक रत्न असं जन्माला आलं महाराज. आमचे आदरणीय परमस्नेही रामकृष्ण महाराज बदने, ते इथं उपस्थित नाहीत पण अख्खा महाराष्ट्र गाजवतात. या भूमीचंच रत्न आहे. सदोदित आपण फक्त जगाला सांगावं आणि आपण आपल्या कुटुंबाला त्याचं काहीच देऊ नये असं नाही, तर आपलं संपूर्ण कुटुंब राममय करणारे आमचे हरिभक्तीपरायण प्राध्यापक योगीराजजी बदने सर, स्वतःचं घरच नाही तर संपूर्ण गंगाखेडमध्ये जिथं सेवा असेल तिथं सेवा करणारं हे व्यक्तिमत्व आणि आस्था भावार्थ रामायणाच्या माध्यमामधून सेवा करणारे गुट्टे महाराज, जिथं रामायण बंद पडलं असेल तिथं चालू करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण तुका म्हणे सत्यकर्म व्हावे साह्य घातलिया भय नरका जावे. सत्यकर्मासाठी रात्रंदिवस त्यांची धो धावपळ आहे. अशा सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांच्या चरणी वंदन करतो. खूप जास्त वेळ घ्यायचा नाही, इथं बोलणारे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, सर्वांच्या चरणी प्रणिपात दंडवत. जय श्रीराम.